श्री स्वामी समर्थ. निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्यास म्हणजे जी स्त्री व पुरुष पूर्ण निर्वस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते, हे कान उघडून ऐका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत. मैत्रिणीनो, जेव्हा देवी लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण अस्वस्थ होता, तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना आश्चर्याने विचारले की इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःख का नष्ट होत नाहीत? आता गंगेत तथ्य राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढीच शक्ती आहे, पण या लोकांनी पापाचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केले नाही, मग त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीजीने आश्चर्याने विचारले, तुम्ही म्हणता त्यानुसार ते स्नान कसे केले नाही? आंघोळ करून सगळे जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबकं डुबकं मारून येत आहेत. मी उद्या त्याचे रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता. आजूबाजूला चिखल होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचे रूप धारण केले. ते त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि तिला खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले, तुम्ही लोकांना हाक मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे. कोणीतरी पुण्यवान आत्म्याने त्याची सुटका करून त्याचे प्राण वाचवावे आणि आम्हा असहाय्यांना मदत करावी. आणि भगवान विष्णूने हे देखील समजावून सांगितले, जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहेत त्यांनीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तर त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करताच तुम्ही जळून राख व्हाल. लक्ष्मी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते ते करू लागले. गंगेत आंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलीला असे बसलेले पाहून अनेकाच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले, म्हाताऱ्याला मरू द्या, तू त्यांच्यासाठी कारण. तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते. त्यांनी म्हाताऱ्याला हात देण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मीजीने देवीने म्हणणे ऐकून तेव्हा थांबले. त्यांना वाटले, गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत. मदत करताना आपण जळून राख झालो तर शेकड्यांनी आले, शेकड्यांनी विचारले आणि निघून गेले. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा, कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आले आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजीने त्याला तेच सांगितले. त्या तरुणाचे मन करुणेने भरले आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याचा तयारी केली. लक्ष्मीजीने त्याला थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, जर तू पूर्णपणे पुण्यवान नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करताच तू जळून जाशील. त्याचवेळी कोणताही आडे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ निश्चयाने म्हणाला, आई, तू माझ्या पापरहित असण्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत डुबकी मारून कधीही पापे राहत नाहीत. मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर वर उचलले. बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मीजीने त्यांचे खरे रूप प्रगट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केले. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले, इतक्या लोकांपैकी फक्त त्यांनीच गंगेत स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जे श्रद्धा न ठेवता केवळ अभिमानाने गंगेत स्नान करतात त्यांना खरे फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचे पुण्य खूप आहे. यानंतर भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीजींना सांगितले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीच दुःखी राहत नाही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते. घरात कधीही भांडणे होत नाहीत आणि त्याचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे देवा, या बारा गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या बारा गोष्टी सांगू लागले आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागल्या. मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी या बारा गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐकाव्यात. यानंतर भगवान विष्णू म्हणाले, प्रिये, तुला या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखीन एक गोष्ट सांगेन. स्त्रिया कपडे काढून स्नान करतात, हे योग्य आहे की नाही? ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, हे काळजीपूर्वक ऐक. मग विष्णूजी सांगू लागले, मैत्रिणींनो, भगवान विष्णू म्हणतात की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शरीराचे आकर्षणही वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. स्नान केल्यावर, शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करण्यास सक्षम होतो, म्हणून सकाळी स्नान करावे. दोन, स्नान केल्याने ही गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता.
तीन. ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. चार. सकाळी स्नान केल्याचे पाप केल्याने पाप नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्यावर नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. पाच. आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्याने अन्न अंग पुसणे म्हणजे एक प्रकारची आंघोळ असे म्हणतात. सहा. सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते. सात. अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर होऊन तीरावर शरीर स्वच्छ करणे आणि नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. आठ. घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतले जातात ते अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. नऊ. नदीत अकरा किंवा एकवीस डुबकी घेणे चांगले आहे असे म्हणतात. दहा. पवित्र नद्यामध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. अकरा. नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले. नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्र पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले. गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. बारा. गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलाबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीकडसाठी काही नियम बनवलेले आहेत. यापैकी एक नियम आंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत. म्हणजेच असे मानले जाते ज्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धीही राहते, सोबत अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होतात. वास्तविक अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत ज्याचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत, पण तरीही त्यांच्या कारणाने संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही. अशा नियमापैकी एक म्हणजे सतत आंघोळ करणे. आणि तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्याशिवाय म्हणजेच नग्नावस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथाबद्दल बोललो तर नग्न स्नान करण्यास मनाई करण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने च्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या.
तेव्हा बालकृष्णाने गोपीची सर्व वस्त्रे लपवून ठेवली. त्यावेळी तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांची वस्त्रे लपवली आणि गोपींना त्यांची वस्त्र परत देण्या घेण्याची प्रार्थना केली. तेव्हा कृष्णाजी त्यांना समजावत होते की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये, हे पाण्याची देवता वरुणांचा अपमान होतो, म्हणून तुम्हाला नग्न अवस्थेत स्नान करण्याचा सल्ला दिला जात नाही. आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते हे चुकीचे आहे. देव तुम्हाला सर्वत्र पाहतो आणि तो जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर ते हे मुख्यतः जलदेवता वरुणांचा अपमान असतो. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.